शिवपंचयतन आणि बाबा जमनागिरी प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम माता शारदाजी यांची माता की चौकी कार्यक्रम उत्सहात संपन्न. माँ शारदा आणि बाबा जमनागिरी मंदिराच्या उद्घाटनाच्या सोहळ्यास दिनांक वीस दोन दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी तीन वाजता माँ शारदा आणि बाबा जमनागिरी मंदिर, पुष्पवाटिका रिसॉर्ट, पाले बुद्रुक, पनवेल ह्या ठिकाणी कळस यात्रा काढण्यात आली. कळस यात्रेनंतर माता की चौकीचा कार्यक्रम भक्तिभावाने सर्व भक्तांच्या उपस्थितीत पार पडला. सर्व भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेत हा भक्तिमय कार्यक्रम मग्न होऊन देवी मातेच्या भक्तीत विलीन होऊन साजरा केला. हे संपूर्ण आयोजन श्री राजेश बन्सल आणि सर्व बन्सल परिवार तसेच श्री व्यंकटराव आणि सर्व राव कुटुंबियांनी केले होते. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
बोल सच्चे दरबार की जय, बोल सच्चे दरबार की जय, बोल सच्चे दरबार की। जयकारा शेरावाली दा, बोल सच्चे दरबार।
ये दुनिया क्या जाने.
मेरी लगी श्याम संग प्रीत, ये दुनिया क्या जाने.
माँ के शेरों से गुजारिश करूंगी जो माँ के।
सच्चे दरबार की, सच्चे दरबार की, मेहरबानी मैया की, शारदे मैया की।
श्याम आया, श्याम आया, श्याम आया रे.